नमस्कार मित्रांनो, Prashant Sakharkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर पावसाला आपल्या कोकणात सुरुवात झाली. तर आज आपण बघणार आहोत पेरणी कशी केली जाते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि भेटूया आपण व्हिडिओच्या एंडला.
निसर्गाने वेढलेले आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेले माझे छोटेसे रुणगाव. तर आपल्या रुणगावामध्ये आज प्रत्येक ठिकाणी पेरणी, तसेच कोकणामध्ये 2-3 दिवसापासून पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपल्या इकडे आज पेरणी केली जाते. तर आपण आज बघणार आहोत पेरणी कशी केली जाते या व्हिडिओच्या माध्यमातून. तर माझा छोटासा प्रयत्न आहे तुम्हाला पेरणी कशी केली जाते हे दाखवण्याचा.
पेरणीच्या अगोदर आपण उन्हाळ्याच्या टायमाला म्हणजे पाऊस येण्याच्या अगोदर आपण भाजावळ करून घेतो. तर आपण शेतामध्ये जो आपल्या झाडाचा पाळापाचोळा आहे तो एकत्र करून आपण शेतामध्ये पेरून त्याला म्हणजे आग लावली जाते. आणि मग पावसाला सुरुवात झाली की 2-3 दिवसानंतर आपण अशा प्रकारे पूर्ण मळी आपण पेरून घेतो. तर आजकाल मशिनीचा वापर खूप वाढला आहे. शेतीसाठी मशिनीचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. परंतु आपण पूर्वीच्या काळी जशी पद्धत होती त्या पद्धतीने आपण कुदळाच्या साहाय्याने पूर्ण मळी आपण खणून घेणार आहोत. मळी खणून झाल्याच्या नंतर आपण माती सारखी करून घेतो आणि मग पावसाच्या 10-15 दिवसानंतर आपण लावणीला सुरुवात करतो. मम्मी नाही रे.
वाजले संध्याकाळचे 6. तर पावसाने लावले हजेरी 6 वाजता संध्याकाळी. आणि असा पेरणी झाल्यावर मस्त पाऊस पडतोय आणि भारी वाटतं एकदम, एक नंबर. आंबे खाण्याची मजाच वेगळी आहे. तर समोर पाऊस पडतो आणि हा हा आंबा आणि सुंदर असं निसर्गरम्य दृश्य, काय भारी वाटतं एकदम. वारा पण सुटलाय मस्त. आंबा खाण्याची मजाच वेगळी आहे. बघू शकता जोरदार पाऊस आहे. तळ्यात पण पाणी भरलंय. ती पेरणी वगैरे झालेली आणि अचानक आला पाऊस, त्यामुळे आपण आता आलोय घरी. तर पेरणी कशी केली जाते आपल्या व्हिडिओमध्ये समजेलच. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.